सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. जिल्ह्यात रविवारी सायंकाळी ढगाच्या गडगडाटासह आलेल्या अवकाळी पावसाने शहरासह ग्रामीण भागात हाहाकार माजवलाय. जोरदार वादळी वाऱ्यासह कोसळलेल्या या पावसाने रस्त्यावर पाणी साचलंय, घरांमध्ये पाणी शिरलंय, तर शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. हवामान विभागाने सोमवारी आणि मंगळवारी ऑरेंज अलर्ट जारी केला होता, तर मंगळवारपासून गुरुवारपर्यंत येलो अलर्ट देण्यात आलाय. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं असून तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी जोर धरू लागली आहे. श्रीगोंदा तालुक्यातील बनपिंपरी शिवारात एका हॉटेलमध्ये वास्तव्यास असलेल्या महिलेचा खून करून मृतदेहाची गुप्तपणे विल्हेवाट लावल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. फातिमा उर्फ अस्मा शोएब उल्ला शेख असे खून झालेल्या महिलेचं नाव असून पोलीस तपासानंतर संशयित आरोपी कल्याण राजेंद्र पठाडे यास अटक करण्यात आलंय. त्याचे इतर साथीदार सध्या पसार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. बनपिंपरी हे नगर जिल्ह्यातील एका बड्या नेत्याचं गाव आहे. हा खून सतरा मेच्या पूर्वी झाल्याचा अंदाज आहे. प्रशांत हॉटेल बनपिंपरी येथे राहत असलेल्या फातिमाचा मृतदेह हातवळण येथील शेत गट क्रमांक एकशे अकरा मध्ये पुरण्यात आला होता. या संदर्भात पोलीस उपनिरीक्षक मनोहर हनुमंत खिरदळकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून रविवारी पहाटे कल्याण पठारे व त्याच्या साथीदारांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कल्याण पठारे हा या हॉटेलचा चालक असल्याची माहिती आहे. खुनासाठी कोणते कारण होते हे अद्याप अस्पष्ट असून संशयित आरोपीने आपल्या इतर साथीदारांच्या मदतीने स्कॉर्पिओ वाहनातून मृतदेह नेऊन शेतात पुरल्याचं निष्पन्न झालंय. शिवसेनेचे संपर्क प्रमुख दिलीप सातपुते यांच्या वाहनाचा शनिवारी मध्यरात्री जामखेड रोडवरील सारोळाबद्दी शिवारात अपघात झाला. यात तलाठी महेंद्र काळे यांचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला, तर सातपुते व चालक हे जखमी झालेत. सातपुते हे रात्री आपल्या वाहनाने अहिल्यानगरकडे येत होते, त्यावेळी त्यांच्या वाहनाचा अपघात झाला. अपघात एवढा भीषण होता की वाहनाचा अक्षरशः चुरडा झालाय. अपघातात सातपुते हे बचावले आहेत, तर त्यांचा चालक गंभीर जखमी झालाय. दोघांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
संगमनेर तालुक्यातील बोटा परिसराला रविवारी दुपारी झालेल्या मुसळधार अवकाळीने झोडपलंय. काही मिनिटातच परिसरात पूरस्थिती निर्माण झाली. शेतामधून पाणी वाहू लागलं. ओढ्या नाल्यांना देखील पाणी आलं. गावातील कच नदीवरील बंधारा तुडंब भरला. गेल्या काही दिवसांपासून संगमनेर तालुक्यात ठिकठिकाणी अवकाळी पाऊस सुरू आहे. सध्या अनेक शेतकऱ्यांनी काढलेला कांदा शेतात साठवून ठेवला आहे. या अवकाळी पावसामुळे तो भिजून खराब होण्याची भीती निर्माण झाली आहे. राहुरी फॅक्टरी येथे तुंबळ हाणामारी झाली. यात घातक शस्त्राचा वापर झाला. एका तरुणास डोक्यात लोखंडी गज घालून तर एका तरुणाच्या पोटात व पाठीवर चॉपरने वार करून गंभीर जखमी करण्यात आलं. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात पंधरा जणांच्या विरोधात घातक शस्त्रासह मारहाण व खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा नोंदविण्यात आलाय. दोन आरोपींना अटक करण्यात आलाय. आशिष अनिल सांगळे, अक्षय कैलास जाधव अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. साकत घाटामध्ये मकाचा ट्रक पलटी होऊन एकाचा मृत्यू झाला तर चालक थोडक्यात बचावलाय. रविवारी सकाळी आठ वाजता दहा टायर माल ट्रक मका घेऊन चिखली येथून बारामतीला जात होता. जामखेड जवळील साकत घाटामध्ये पलटी होण्याचा अंदाज आल्याबरोबर माल ट्रकचा चालक आणि क्लीनरने उडी घेतली. माल ट्रकच्या खाली क्लीनर दबावला गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. सुमित ताराचंद राठोड असे मृताचं नाव आहे. भंडारदरा धरण उभारणीस यावर्षी शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. ब्रिटिशकालीन धरणाचा पाठीचा कणा आजही ताट असून स्थापत्यशास्त्राचा आणि अप्रतिम ठेवा आहे. अवघे चौऱ्याऐंशी लाख रुपये खर्चून हे धरण एकोणीसशे सव्वीसला पूर्ण झाले. आधी शेती सिंचनासाठी कालवे व नंतर गुळ चुनाखडी वापरून दगडात धरणाची उभारणी झाली. अठराशे पंच्याहत्तर मध्ये श्रीरामपूर राहता भागात पाणी साठ्यासाठी कालवे झाले. त्या पाटाला पाणी मिळावे म्हणून संगमनेर तालुक्यात ओझर येथे अठराशे पंच्याऐंशीला पिकअप वॉल बांधण्यात आला. एकोणीसशे पाचला धरणाच्या जागेचे संरक्षण झाले. एकोणीसशे दहाला भंडारदरा धरणाच्या कामास सुरुवात झाली आणि डॅम एकोणीसशे सव्वीसला पूर्णत्वास गेला. यावेळी साधनसामग्री फारशी नसतानाही केवळ सोळा वर्षात दहा हजार शहाऐंशी दशलक्ष घनफूट पाणी साठवण क्षमतेची दगडी धरण तयार झाले.
राहुरी तालुक्यातील धानोरी खुर्द येथे गायीच्या गोठ्यात वीज प्रवाह उतरल्याने चार गायी दगावल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाल्याची घटना घडली आहे. धामोरी खुर्द येथील शेतकरी शिवाजी भागवत हरिश्चंद्रे हे धामोरी वांबोरी रस्त्यावर शेतात राहत आहेत. त्यांनी घरापासून दीडशे फुटावर असलेल्या खांबावरून घरगुती वीज कनेक्शन घेतलं आहे. शनिवारी सतरा मे रोजी झालेल्या अवकाळीच्या वादळामुळे खांबावरून येणारे दोन वीज प्रवाह एकत्र झाल्याने त्यांच्या पत्र्याच्या गोठ्यात वीज प्रवाह उतरला. त्यामुळे एका गायीला विजेचा जोराचा धक्का बसल्याने ती गाय खाली कोसळली. गाय कोसळल्याचा आवाज आल्याने हरिश्चंद्र हे गायीच्या गोठ्यात गेले असता त्यांना इतर गायींचा थरकाप होत असल्याचं जाणवलं. अशा अवस्थेत त्यांनी पडलेल्या गायीला उठवण्याचा प्रयत्न केला असता त्यांना विजेचा धक्का बसला. मात्र त्यांनी प्रसंग अवधान राखून गायीपासून बाजूला झाल्याने ते वाचले. परंतु या कालावधीत गोठ्यातील चार गायी विजेच्या धक्क्याने दगावल्यात. शहरातील प्रभाग क्रमांक नऊ मधील जुन्या क नगर रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. नगर परिषदेने या रस्त्याचं काम तत्काळ करावं, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा परिसरातील नागरिकांनी दिलाय. राहुरी शहरातील प्रभाग क्रमांक नऊ मधील जुन्या क नगर रस्त्यावर भूमिगत गटार योजनेचं काम करण्यात आलंय. हे काम झाल्यानंतर रस्त्याची दुरुस्ती करणे आवश्यक होतं, पण तसे झालं नाही. परिणामी या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर रहदारी आहे. शेतकरी, वयोवृद्ध व शाळकरी मुलांची नेहमी वर्दळ असते. स्थानिक गुन्हे शाखेने तीन ठिकाणी छापेमारी करत कत्तलीसाठी डांबून ठेवलेल्या सतरा गोवंशीय जनावरांची सुटका केली आहे. कर्जत शहरात ही कारवाई करण्यात आली आहे. मुन्ना हुसेन कुरेशी, आतिक कुरेशी, निसार कुरेशी, अशोक बाजीराव लोंढे, शोएब कुरेशी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी कर्जत पोलीस ठाण्यात तीन गुन्हे दाखल करण्यात आले असून दोन लाख पंधरा हजार रुपये किमतीचे सतरा गोवंशीय जनावरे ताब्यात घेण्यात आले आहेत. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.